Hey guys, welcome back to my new vlog. सकाळ सकाळी आवरून चिंगीला घेऊन खाली आलेलो आहे. सर, जय जिनेंद्र कर सगळ्यांनी.
दुपारी मारून दे पोरगी.
पाया पड सारू, पाया पड आऊच. जय जय कर खाली.
पाय पाय पाय.
जय जय.
माझं वाघ, माझ्या वाघाला बुद्धी उद्या रे बाबा. नाही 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 नाही.
सारा, दीदीला उठव जा. दीदीला, दीदीला उठ म्हणा. अगं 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 अगं. अगं अगं, मारशील. ए, कुठनं वारे आले की नाही सर? डायरेक्ट कोण बंद केले वरनं? हा हा, वारे आले की नाही बघ, वारे आले का?
हाय गाईज, माझे डोळे खूप दुखत आहेत आणि माझ्या नवरा हॉस्पिटलच नेत नाही. नुसतं कोल्हापूरला जा, मिरजेला जा.
आज नक्की जायचं आहे आपण हॉस्पिटलला.
डोळे असं काढून बाहेर काढून ठेवू.
आज काय वांगी करलेस?
भरलं वांग, भरलं वांग.
भरलं वांग. आज एकटीच आहेस?
होय, सौंदर्य.
सौंदर्य not अलाउ.
सौंदर्याचे.
जय कर, जय जय. सरा, थार कुठे आहे तुझी? थार,
काय तिथं थार?
थार कुठे आहे? इथं आहे.
ನೀವು ಹೋಗಿ ನಿನ್ ಬೆನ್ನ ಹತ್ತಾಳಕ್ಕೆ ಹೋಗಿ ನಿನ್ ಬೆನ್ನ ಹತ್ತಾಳ. ಆನಕ್ಕ ಥಾರ್ ಆನ್ तुझं गाडी आणि
आज नाश्त्याला आहे पोहे आणि प्रोटीन शेक.
हा अको ए पिलू हा. हा मम्मा.
सरा, मम्मम मम्मम कर, मम्मम.
हा धर, हा.
चल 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 चल.
हा आ आ.
अगं मम्मम. आ कर.
आ.
हा, पोहे खाणार पोहे.
आ आ कर.
हा सरू पोहे. मम्मी आली बघ, मम्मम घेऊन. मम्मम.
लिंबू सोडा मिळते का बघ.
त्यामुळेच व्हायले तुला. तुझीच गाडी घेऊन तुलाच दवाखान्याला आणले.
माझी गाडी नाहीच आहे, माझ्या गाडीला तुम्ही पळवता तुम्ही.
घे आता.
नावालाच माझी गाडी आहे, पळवतात सगळे, वाट लावून.
तर डॉक्टरनी काय सांगितले?
मोबाईल बघू नका.
स्क्रीन टाइम बंद करा.
मग मोबाईल बघू नका तर मग मी vlog कसा करेल?
रात्रीचं मोबाईल टाळायचं आहे. रात्रीचं मोबाईल
रात्रीचा ब्लॉग कसं करायचं? एडिटिंग कसं करायचं?
बघायचं नाही आहे.
एडिटिंग
उजेडात एडिटिंग करायचं, झोपायचं, लाईट बंद करून.
मग मुलगी तुझी झोपायची.
लाईट बंद करून एडिटिंग करायचं नाही आहे.
चला लिंबू सोडा, लिंबू सोडा मला.
काय पाहिजे? काय पाहिजे? लिंबू सोडा. डोळ्याचा प्रॉब्लेम आहे आणि लिंबू सोडा कशाला पाहिजे झाले?
मला कस तरी व्हायला, चल की यार.
बरं चल चल. तर मित्रांनो, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे
मोबाईलच घेऊन देऊ नका,
मोबाईल वापरायला देऊ नका. ह्याच्यापासून आजपासून मोबाईल काढून घेतो आता. बसलीस?
हा मला. तर मित्रांनो, हा गाडी चालवत आहे आणि मी ह्याच्याकडून लिंबू सोडा मागितलं होतं, हा विसरलाच असं वाटतंय मला. आता डीमार्ट मध्ये तर मला लिंबू सोडा नाही मिळणार. काय
लिंबू पाहिजे का सोडा पाहिजे?
दोन्ही पाहिजे मला.
ऑरेंज ज्यूस पाहिजे काय?
नाही.
Hey you, don't you worry about a thing. Oh no, every day is just a brand new start. Just follow your heart. So many dreams are waiting for you. Sing, hey, it's okay. Tomorrow's gonna be a new day. It's okay. So live your life, live your way. Your way, your way. It's okay, it's okay. Oh, live your life, live it, live it. Gotta live it your way.
D mart लुटायला आलेली आहे तुमची बायको. एवढं मोठं ट्रॉली. स्प्राईट घे, मोजितो करूया घरी. मोहितो.
स्लाइस कुठे?
स्लाइस पलीकडे आहे, फ्रुटी आहे.
पण घे आणि पाहिजे तर.
नो शुगर मग घे.
मिक्सचर पाहिजे मला. माझं माझं रोजचं मिक्सचर घेऊन पुण्यात खातो.
फ्राईड आयटम खातात लोक. ऋषभ कुर्डेंचं मटेरियल. मेथी खाकरा. काय राहिले का बघ की आणि काय राहिले का बघ.
जे जे ह्यांना करून घालायचं ते
देश का नमक, टाटा नमक.
दोन घेऊ काय? लगेच संपते.
खजूर पाहिजे का? खजूर संपले आता सगळं.
लोक आलेली फक्त जॅगरी पावडर घ्यायचं म्हणून, आणि इथं काय बास्केट भरलंय सगळं.
खजूर पाव, म्हणजे खजूर.
खजूर घे की, सीडलेस,
तुला कसलं खजूर पाहिजे? बघा, चटका बसला थोडा.
अटक मटक चवळी चटक.
मी मूग मूग नाही, काय घेणार तो पांढरं
काय पाहिजे म्हणजे?
हे. अरे ते आपण पुसत नाही काय हातात घालून?
ते वय हातात घालून पुसायचं, ते खालीच असते इथं.
हा बघा, काय बरं घालायस?
Peanut butter.
Chart बघत असशील ना? काय घ्यायचं नाही काय नाही, उगाच न्यूट्रिशनल चार्ट बघत बसायचं सगळंच. घेणार आहेस?
कंपनी काय एवढं खास वाटत नाही.
ठेव, चल.
काय बिल होते का आज? बिल होते काय म्हटलं आज?
हे पाहिजे का तुला स्निकर्स फ्यूज?
नो, शुगर जास्त असते. चल चल लवकर पुढं.
25 रुपये वाचवलो मी आज तुमचं. 25 रुपये वाचवले मी आज, 25 रुपये.
कशाच?
डीमार्टच्या पिशवीचं बघ.
म्हणजे येताना घरात घेऊन आलास व्हय?
होय.
हुशार आहेस की.
जे काय डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड काय काय असते ते सगळं.
गुळ पावडर आणतो म्हणून सांगून
हा,
हे बास्केट भरून परचेस केलेले आहेत.
माझ्यासाठी घेतो नाही, मी सगळ्यांच्यासाठी घेतो. खाणारे जास्त तुम्हीच आहे यात सगळं. हे भाकरवडे सगळं वृषभदानाचं सामान. हे गुळ पावडर माझा आणि आईंचं आहे.
पण गुळ पावडर म्हणून सांगून डीमार्टला आणायचं आणि एवढं मोठं परचेस करायचं असतं.
ते तसंच आणायचं असते ना. मी ये म्हटलो की माझ्या मी आलो असते आणि माझा डोळा असं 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 व्हायला लागला.
बर.
Hey you.
तर आज जेवणामध्ये आहे भरलं वांग, भाकरी, दही, ताक आणि आंबा.
गाईज, अचानक पाऊस चालू झालेला आहे आणि आज माझं एक्सरसाइज, सायकलिंग सगळं राहून गेलेलं आहे. 3 दिवस झाले रोज असंच होत आहे. आज तिसरा दिवस एक्सरसाइज नाही, सायकलिंग नाही, काय नाही. आळशी होत चाललंय, आळशी, लेझी.